नमस्कार, मी Shubhada Godbole. आजचा विषय Prime Minister Narendra Modi यांनी ANIला दिलेली मुलाखत. निवडणुका या देशासाठी नेता निवडीसाठी सुवर्ण संधी असते. काँग्रेसचं अनेक वर्षांचं आणि BJPचं 10 वर्षाचं काम, त्यातही 2 वर्ष कोविडमध्ये गेली. आमच्या कामाचा वेग, व्यापकता, सर्वांगीणता, सर्वसमावेशकता सगळं लोकांसमोर आहे. माझ्याकडे देशाच्या कल्याणाकरता खूप कल्पना आहेत. त्या पूर्ण करण्यासाठी मला अजिबात वेळ वाया घालवायचा नाही. भारताच्या सुवर्ण महोत्सवापर्यंत म्हणजे 2047पर्यंतच्या कामाचा प्लॅन माझा तयार आहे. 2019च्या वेळेस पण माझं पहिल्या 100 दिवसांच्या कामाचं डिझाईन तयार होतं. त्यात कलम 370 रद्द केलं, बहिणींना ट्रिपल तलाकमधून मुक्त केलं, सुरक्षिततेसाठी UAPA विधेयक आणलं, बँकांचं विलिनीकरण केलं आणि गाई म्हशींच्या लसीकरणाचा कार्यक्रम राबवला. दुर्दैवाने कित्येक नेते जे बोलतात त्याची जबाबदारी ते घेत नाहीत. ही जबाबदारी त्यांनी घेतली आणि निभावली पाहिजे की जे मी करतो. म्हणून लोकांना मोदी की गॅरंटी या शब्दाबद्दल विश्वास वाटतो. राम मंदिराला निवडणुकीचा मुद्दा मी केला असा माझ्यावर आरोप आहे, पण हा वाद सुरू झाला तेव्हा माझ्या पार्टीचा जन्मही झाला नव्हता. राम मंदिर हा आमच्या आस्थेचा विषय आहे आणि राहील. आपल्या देशात विविधता असली तरी तो अखंड आहे. आपल्या प्रत्येक गोष्टीचा अभिमान बाळगा. आपली सही आपल्या मातृभाषेत करा. सेंट्रलकडून पैसा दिला जातो म्हणून तर काँग्रेस शासित प्रदेशांचा सुद्धा विकास होत आहे. हा विकास होतो म्हणूनच देशाचा देखील विकास होत आहे. आपल्या देशात 6 लाख पंचायती आहेत. निवडणुका नियमित होतात. मग मी आहे म्हणून लोकशाहीला धोका कसा? निवडणुकीत खूप पैसा लागतो, पण इलेक्टोरल बॉन्डमुळे देशातील काळ्या पैशाला चांगलाच आळा बसतो. ईडीत पकडल्या गेलेल्या लोकांमध्ये फक्त 3% लोक राजकारणी आहेत. ईडी एक स्वतंत्र संस्था आहे. माझ्या आधी ईडीने 5,000 करोड रुपयाची संपत्ती आणि 34 लाख रुपये कॅश जप्त केले आणि माझ्या कार्यकाळात 1 लाख करोड रुपयाची संपत्ती आणि 22,000 करोड रुपये जप्त केले. भ्रष्टाचाराविरुद्ध पूर्ण शक्तीनिशी आपण लढायलाच हवं. भारताच्या प्रगतीत कुठल्याही देशाचा पैसा लागो, पण त्यात माझ्या देशातल्या माणसाचाच घाम असला पाहिजे. यावेळेस पहिल्यांदाच जो युवक युवती मतदान करेल त्यांच्यासाठी हा सुवर्णकाळ असेल, कारण त्यांची आणि देशाची प्रगती बरोबरच होईल. टॅक्स भरणाऱ्याचे मी आभार मानतो, कारण त्याच्याच भरोशावर विकसित भारताचे माझे स्वप्न पूर्ण होत आहे. वन नेशन वन इलेक्शन होईलच, हे माझं तुम्हाला वचन आहे. धन्यवाद.